नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, जुनी पेन्शन योजना आणि आठव्या वेतन आयोगाचे नवीन अपडेट, सर्वोच्च न्यायालयाने दिले हे नवे आदेश, जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची मोठी बातमी आपल्या मित्र परिवारांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज आपण जुन्या पेन्शनबाबत माहिती घेणार आहोत. विशेष म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने यात काही सुधारणांचे आदेश दिल्याचे दिसून येते. जुनी पेन्शन योजना आणि आठव्या वेतन आयोगावर नवीन अपडेट काय आहे पहा मित्रांनो. सुप्रीम कोर्टाने जारी केलेला नवा आदेश तुम्हाला माहीतच आहे. जुनी पेन्शन योजना ही अशी योजना आहे ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरही अर्धा पगार मिळतो. ही जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याची मागणी देशभरातून जोर धरू लागलेली आहे. कर्मचाऱ्यांचे वाढते आंदोलन. पूर्वी कर्मचारी कमी संख्येने आंदोलन करत होते, मात्र आता हजारो लोकांनी एकत्र येऊन आपल्या मागण्या मांडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने नवा प्रस्ताव मांडला आहे. वाढत्या आंदोलनाला सरकारने रोखण्याचा प्रयत्न केलेला दिसून येत आहे. सरकारचा नवा प्रस्ताव काय आहे पहा मित्रांनो. सरकारी कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेपेक्षा किंचित कमी पेन्शन मिळेल असे या प्रस्तावात म्हटले आहे. मात्र महत्त्वाची बाब म्हणजे कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे दरमहा नियमित पेन्शन मिळत राहणार आहे. जुनी पेन्शन योजनेचे फायदे पहा मित्रांनो. अर्धा पगार निवृत्तीनंतरही मिळू शकते. महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवावा. उत्पन्न सुरक्षा, निवृत्त कर्मचाऱ्यांना उत्पन्नाची चिंता नाही. जुन्या पेन्शन योजनेसाठी पात्रता काय आहे पहा मित्रांनो. 1 ऑक्टोबर 2005 पूर्वी नियुक्त केलेल्या कर्मचारीच या पेन्शन योजनेचा लाभ घेऊ शकतात. 10 वर्ष सेवानिवृत्त झालेले शिक्षकही अर्ज करू शकतात. 2005 नंतर नियुक्त झालेल्या कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार नाही. न्यायालयाचा हस्तक्षेप काय आहे पहा मित्रांनो. नुकताच दिल्ली उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. जुनी पेन्शन योजना परत मिळावी यासाठीची याचिका मान्य. सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचे महत्त्व समजावून सांगितले. आगामी काळात या विषयावर आणखी चर्चा आणि निर्णय होण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा सल्ला की त्यांनी या विषयावरील ताज्या घडामोडीवर लक्ष ठेवावे आणि त्यांच्या हक्कांची जाणीव ठेवावी. सरकारकडूनही हे अपेक्षित आहे. कर्मचाऱ्यांची चिंता लक्षात घेऊन त्यावर न्याय तोडगा निघेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.